भारतीय जनता पार्टीशी कुठल्याही प्रकारचा संबंध हा निवडणूक लढताना आमचा अजिबात नव्हता. स्थानिक पातळीवर कुठे निवडणुकीनंतर जर स्थानिक आघाड्या जर होत असतील तर त्या आघाड्या करण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी आमची परवानगी घेतली पाहिजे, अशी सूचना सर्वांना दिलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत आम्ही कुठेही गेलेलो नाही आणि कुठेही जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असा आम्हाला विश्वास आहे.
अकोट नगरपालिकेमध्ये हिंदुत्वाची बाता करणाऱ्या भाजपने एमआयएम एमआयएमशी युती केलेली आहे आणि तिकडे अंबरनाथ नगरपालिकेत भाजप आणि काँग्रेसची युती झाली, परंतु स्थानिक नेत्यांवर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्याला काय वाटतं?
अंबरनाथमध्ये काँग्रेसचे बारा नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता. भारतीय जनता पार्टीशी कुठल्याही प्रकारचा संबंध हा निवडणूक लढताना आमचा अजिबात नव्हता. त्यामुळे स्वतंत्र उमेदवार हा शिंदे shivsena, काँग्रेस आणि भाजप असा त्या ठिकाणी जी लढाई झाली त्या लढाईतून आमचा उमेदवार हा त्या ठिकाणी विजय होऊ शकले नाहीत. भाजपचे तिथे विजय झाले. आता खालच्या ज्या संख्याबळामध्ये बारा आमच्या जवळ आहेत आणि बाराच्या नगरसेवकांनी आमचा हा कोणालाही पाठिंबा हा त्या ठिकाणी दिलेला नाही. त्यामुळे काँग्रेस ही भाजपचा निवडणुकीत काही वरती कमळ खाली पंजा अशा अनुषंगाने आम्ही तिथे निवडणूक लढलो नाही, आम्ही वेगवेगळीच निवडणूक लढलेलो आहे. आता त्या सभागृहामध्ये बाराची आमची संख्या आहे, तिथे शिवसेनेची संख्या काही पंचवीस सत्तावीस ही त्यांची संख्या आहे, भारतीय जनता पक्षाची काही संख्या आहे. आता सभागृहातलं फ्लोअर जो आहे त्या ठिकाणी आम्ही आमचे बारा सदस्य घेऊन पुढे जाणार आहोत आणि तिथे भाजपला, कारण नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, त्यामुळे भाजपला काही आमचा पाठिंबा कुठल्याच प्रकारचा आहे अशा प्रकारचं चित्र नाही. स्थानिक पातळीवर कुठे निवडणुकीनंतर जर स्थानिक आघाड्या जर होत असतील तर त्या आघाड्या करण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी आमची परवानगी घेतली पाहिजे, अशी सूचना सर्वांना दिलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत आम्ही कुठेही गेलेलो नाही आणि कुठेही जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जी बातमी चालू आहे ती एकांगी चालू आहे आणि या संदर्भामध्ये तिथले जे तालुका अध्यक्ष आणि जे उमेदवार आमचे लढले होते यांना त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देखील आम्ही मागितलेलं आहे.
अकोट अकोट अकोटमध्ये एमआयएमशी भाजप गेलेली.
एकीकडे वंचित तुमच्यासोबत मुंबईमध्ये, एकीकडे एकीकडे वंचित जे आहे तुमच्यासोबत मुंबईमध्ये गठबंधनमध्ये आहे आणि दुसरीकडे वंचितचे जे शुजात आहे ते प्रणितीताई शिंदेवर आरोप करत आहे का ते बीजेपीमध्ये चालले, त्याच्यावर काँग्रेसचं काही मत आहे?
अकोटचा प्रश्न राहिला सर.
वंचितच्या सोबत आम्ही मुंबईमध्ये एकत्र लढत आहोत. मात्र मुंबईमध्ये देखील पाच ठिकाणी वंचितनी मैत्रीपूर्ण उमेदवार त्यांचे टाकलेले आहेत. आम्ही वंचितच्या विरोधात कुठेही उमेदवार लेखी करारानुसार बासष्टमध्ये हा टाकलेला नाही.
मुंबईच्या शिवाय वंचितच्या सोबत लातूरमध्ये आमचं गठबंधन आहे, नांदेडमध्ये आमचं गठबंधन आहे आणि या ठिकाणी आम्ही वंचितच्या सोबत लढत आहोत. असं करत असताना पहिले वंचित हा समविचारी पक्ष होता, मात्र एकत्रित स्वरूपात निवडणुकाचा निर्णय हा जाहीर करून लढत असताना आता वंचित आमचा मित्र पक्ष आहे आणि मित्रपक्षाने दुसऱ्या मित्रपक्षावर कुठल्याही त्यांच्या नेतृत्वावर टीका करू नये ही अपेक्षा आहेत, हे संकेत आहेत. त्यामुळे आमच्या प्रणिती शिंदे आमच्या खासदार आहेत, आमच्या राष्ट्रीय नेत्या आहेत, आमच्या वर्किंग कमिटीच्या त्या सदस्य आहेत आणि यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करण्याची वंचितला आवश्यकता नाही. त्यांनी अशा प्रकारचं कोणतं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
भाऊ, अकोट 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 नगरपालिकेमध्ये भाजप आणि एम I am युती केलेली.
अकोटमध्ये केलेली जी युती आहे ती आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि जी महानगरपालिकांमध्ये भाजप आणि एम I am हे एकी थालिके चट्टेपट्टे कसे आहेत याचं उदाहरण सध्या नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपचे आता नेते आहेत, हे असं त्यांना भाजपचे नेते आज सध्या आहे म्हणत असताना हसू येत आहे, मात्र ते आहेत. ते काय करतात आहे, एम I एमला त्या ठिकाणी उमेदवार देण्याकरता सांगतात आहे. त्यामुळे अकोटला एम I am सोबत भाजपच्या जाणे आणि नांदेडमध्ये भाजप हा एम I एमच्या उमेदवारांना उभं करणे हे दोन्ही त्याच्यातला अर्थ स्पष्ट आहे की एम I am जी आहे ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे.